36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. रविवार दिनांक 2 मार्च 2025 रोजी लोकनेते साहेबराव पाटील डोणगावकर माध्यमिक विद्यालय डोणगाव येथे 2009च्या दहावीच्या विद्यार्थ्यांचे गेट टुगेदर झाले. यावेळी माजी मुख्याध्यापक श्री सोमनाथ गुंजाळ, माजी मुख्याध्यापक श्री मिलिंद दोंदे, विद्यमान मुख्याध्यापक श्री गोविंद हिवाळे, श्री संजय राठोड आणि श्री अजय मगरे, शाळेचे माजी विद्यार्थी तथा पत्रकार धरमसिंग बिमरोट हे उपस्थित होते. सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी शिक्षकांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. तसेच विद्यार्थ्यांनी शाळेला स्मार्ट टीव्ही भेट दिलाय. यावेळी श्री गुंजाळ सरांनी सुखी जीवनासाठी व्यस्त जीवनात वेळ काढून गेट टुगेदर व्हायला पाहिजे. श्री हिवाळे सरांनी नोकरी किंवा व्यवसाय करणाऱ्यांबरोबर श्रेष्ठच आहे, किंबहुना शेतकऱ्यांनी स्वतःला मालक समजणं स्वतःच्या उत्कर्षासाठी आवश्यक आहे, कारण शेतकरी हा सर्वांचा पोशिंदा आहे. यानंतर शिक्षक आणि विद्यार्थी यांनी अंगत पंगत धरून सुरुची भोजनाचा आस्वाद घेतलाय. दुसऱ्या सत्रामध्ये श्री गोविंद हिवाळे सरांनी विद्यार्थ्यांना वर्गात बसवून हजेरी घेतली आणि विद्यार्थी जीवनाची आठवण करून दिली व कार्यक्रमाची मोठ्या उत्साहात सांगता झाली आहे.
त्यासाठी आपण आपले शेती जी आहे आपण स्वतःच्या आणि फक्त आपल्या मालाला भाव मिळाला पाहिजे एवढं जर त्यांनी मिळालं, एवढीच फक्त मागणी ठेवा त्यांनी. त्यामुळं शेतकऱ्यांनी कुठल्याही दृष्टीने जो शेती करतो त्यांनी कुठल्याही लाजायचं नाही. उलट तो मालक आहे आपला कुठल्या तरी एक कारखान्याच्या मालकापेक्षा तो कितीतरी पटीने जास्त असतो, जास्त चांगल्या प्रकारचा तो मालक असतो, कारण तो सर्व जगाचा पोशिंदा असतो. आणि म्हणून या शेती करणाऱ्या मुलांनी सुद्धा एक मालक म्हणून जगामध्ये वावरलं पाहिजे. आणि इथं सर्व मुलं जे आहेत ओळखल्याच्या नंतर या ठिकाणी ओळखत असताना संपर्क असावा, संवाद साधत चालावं आणि पुन्हा चांगल्या रीतीने तुम्हाला यश पुढच्या पुढील जीवनातही चांगलं यश मिळो अशी मी निर्मिका चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ज्ञानी आहे, शिक्षक भरपूर ज्ञानी आहेत, पण ते ज्ञान फुकट देत नाही. आता तुमची मुलं कोणाची ह्याला KGला असतील, कोणाची ज्युनियर KGला असतील, कशाला असतील, पहिलीला असतील, दुसरीला असतील, शेवटी आता ट्युशन फीस द्यावं लागते की नाही? देता का नाही? फीस किती द्यावं लागते? तर तुम्ही आमचं इन्कम आहात. पैसा हा सर्वस्व नाही आहे, त्याला किती बी किंमत असली तरी. तुम्ही जेव्हा यशस्वी होता तेव्हा सगळ्यात जास्त आनंद जर कोणाला होत असेल, मी आता 300 किलोमीटरहून आलो, मला 12 किलोमीटर मोटरसायकलवर डोंगरातून यावं लागतं, तेव्हा मला बस मिळते औरंगाबादला यायला. हिवाळे सरांना माहिती, स्पेशली भेटणार आहे. आणि मग ईश्वराचं दर्शन आपल्याला आज होणार आहे. आणि मग ते दर्शन व्हायचं असेल तर मग काही हो तिकडे आता आमच्याकडं तो वाघ आलाय, तो बातम्या मराठवाड्यामध्ये बऱ्याच दिवस झाले तो फिरतोय तिकडे रामलिंगच्या डोंगरामध्ये. मी सारखा हॉर्न वाजवत आलो 12 किलोमीटर, हॉर्नच्या आवाजानं तो वाघ जाईल का नाही. आणि म्हणलं हे 40 वाघांना आणि वाघिणींना भेट तुमचं यश सांगता मी काय करतो, तेव्हा आमच्या डोळ्यामध्ये पहा की आमचे डोळे तुम्हाला शायनिंगच दिसतील, चमकणारेच दिसतील, कारण डोळ्यामध्ये खूप मोठं सामर्थ्य आहे. आपल्याला सर्वांना ह्याची कल्पना, मी कधीतरी वर्गामध्ये हे वाक्य बोललो असेल की कासव आणि मासा ह्या दोन माद्यांना दूध नसतं. वडिलांच्या आपल्यावरती ज्यांचे उपकार आहेत, शाळेचे उपकार असतात, शिक्षकांचे असतात, समाजाचे असतात, ते ऋण आपण फेडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तरच मग education has guarantee of right conduct असं म्हणावं लागेल. आणि जर आपण गलत मार्गाने जाऊ असेल तर मग education has not guarantee, not आलं की वाक्य अपोजिट होतं. आपल्याला सर्वांना त्याची कल्पना आहे. आणि त्यामुळं आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आम्हाला बोलवलं आणि तुमच्या दर्शनाचा आम्हाला लाभ झाला. असं वेळोवेळी एकत्र यायचा. तुमचा एखादा वर्ग मित्र, एखादी वर्ग मैत्रीण आर्थिक अडचणीमध्ये सापडली तर ही एक योजना राबवा की आपला एखादा मित्र गळाटलेला आहे का, कंटाळलेला आहे का, किंवा त्या प्रपंच छोटासा आहे का, त्यांच्याजवळ आहे त्यांना त्याला लिफ्ट दिली पाहिजे, त्याला मोठं केलं पाहिजे सुनाने. आणि काहीतरी कृतज्ञते आपल्या जवळ राहणारं, शिल्लक राहणारं आपण ते इतरांना दिलं दिलं पाहिजे आणि ते द्याल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही सगळेजण आलात, बरेच चेहरे ओळखू येत नव्हते, काही आता ओळखू आले. आणि असं कधी कधी एक समाजामध्ये एक इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स, ज्याला न्यूनगंड ज्याला म्हणू आपण, तो न्यूनगंड निर्माण झाला की आम्हाला नोकरी नाही, नोकरीपेक्षा सुद्धा बाकीच्या क्षेत्रामध्ये खूप काम करण्यासारखं आहे. आणि असं गेट टुगेदर वगैरे आपल्याकडं मुस्लिमामध्ये नमाजची पद्धत, त्या प्रकारचं संप्रेरक आपल्या एक केमिकल शरीरामध्ये तयार होतं. ऑक्सिटोसिन नावाचं एक संप्रेरक आपल्या शरीरामध्ये तयार होतं. जेव्हा आपण सगळेजण जेव्हा एकत्र येतो, लग्नाच्या निमित्ताने एकत्र येतो, वाढदिवसाच्या निमित्ताने एकत्र येतो, कुणाच्या तरी सत्कार समारंभाच्या नावानं आपण एकत्र येतो, अशा प्रकारचं गेट टुगेदर ही जी संकल्पना आहे ती संकल्पना ही याच्यातून निर्माण झालेली आहे की आपल्यामधलं जे एकत्र येऊन जे संप्रेरक तयार होतं, एक आपलं सगळं आज सगळे आता गेली 15 दिवस ज्यांना नियोजन केलं ते 3 महिन्यापासून त्यांच्या डोक्यामध्ये तेच होतं, प्रेरक करत असतं. त्याच्यासाठी ही रियुनियन ही महत्त्वाची असते आणि ही रियुनियन नेहमी तुम्ही कराल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि एक गोष्ट जाणून बुजून आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे की समाजाला खूप चांगल्या कामाची गरज आहे, समाजाला खूप चांगल्या माणसांची गरज आहे, समाजाला खूप चांगल्या समाजसुधारकांची गरज आहे, समाजाला खूप चांगल्या डॉक्टरांची गरज आहे, खूप चांगल्या शिक्षकांची गरज आहे, समाजाला खूप चांगल्या शेतकऱ्यांची गरज आहे. आणि मग हे जर असेल तर मग आपण आपलं राष्ट्र आपण निर्माण करू शकतो आणि ते राष्ट्र निर्मितीचं काम आपल्याला करायचं आहे. तुम्ही म्हणाल मी काय करू शकतो, तुम्ही गृहिणी म्हणून आपला जो पती आहे, आपला अर्निंग हँड वाढवतो का? आपण तिचा उत्साह द्विगुणित करतो का? तिचा आपण एनर्जी आपण वाढवतो का? अशा प्रकारची येणं पाहिजे. आणि शुद्ध व्यवहार हाच खरा परमार्थ असतो. दुसरं परमार्थ करण्याची काही गरज नाही. प्रामाणिकपणे व्यवहार केला तर तुम्हाला दुसऱ्या परमार्थ करण्याची किंवा ही बाकीची नाटकं जे समाजामध्ये चाललेली आहेत ती नाटकं आपल्याला करण्याची गरज नाही. घुमला बोलवतो, नांगऱ्याला बोलवला होता. तर कीर्तिकर नावाचा एक प्राध्यापक आपला, तुम्हाला माहिती नाही आहे, तुम्हाला जरा कमी केलता कारण सुरुवातीच्या टप्प्यात तुम्ही सापडले नव्हते आम्हाला. जे सापडले त्यांना माहिती, तुमच्या पप्पांना विचारा, जाधव विचार तुझ्या पप्पाला कसा नियम होता तो. म्हणजे जे प्रबंध प्रकाशित होतात, मानकर प्रबंध प्रकाशित होतात वर्ल्ड लेवलला, 12 प्रबंध राजकारणावरती, पॉलिटिकल सायन्सवरती त्यानं प्रकाशित केलेले आहेत. ह्या शाळेचा तो विद्यार्थी आहे, आपल्या समोर बसणारा आहे. मी त्याचा सत्कार केला एकदा, त्याला प्रमुख पाहुणा मी माझ्या ही प्रेरणा सगळ्या मुलांना मिळाली. आणि मग कीर्तिकरनं सांगितलं, सर तेव्हा तुमचा मला खूप राग येत होता. त्यानं जाहीर सभेत सांगितलं. राग आल्यावर काय काय बोलता तुम्हाला माहिती आहे. आता किती प्लॉट घेतले, किती घरं बांधले, तरी भेटूया. तुम्हा सर्वांना तुमचं प्रापंचिक जीवन सुखाचं आहे, तुमच्या चेहऱ्यावर पाहिल्यानंतर दिसतं आहे. त्यामुळे त्याच्यापेक्षा तो वाढ वृद्धिंगत हो, तो वाढ त्याच्यामध्ये वाढ हो आणि अशा प्रकारची कृतज्ञता व्यक्त करण्याची भावना तुमच्या मनामध्ये निर्माण हो, अशा प्रकारच्या शुभेच्छा तुम्हाला देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आणि आज योगायोग असा आहे की आपला गेट टुगेदर प्रोग्राम आणि गुरुपौर्णिमा एकत्र आलेले आणि आपले गुरु अक्षर आपल्या समोर बसलेले आहेत. त्यामुळे गुरु ज्यावेळेस समोर आली आणि वेळोवेळी अनुभव येत गेले, जीवनामध्ये सार्थक होण्यासाठी खूप कसाही घ्यावं लागतात. फाउंडेशन अंतर्गत एक वाचन लेखन गणित विकास कार्यक्रम चालला होता, त्याच्याबद्दल कल्पना सरांना कल्पना पण असेल. तो प्रोग्राम त्यामध्ये मी पालघर जिल्ह्याचं काम बघत होतो आणि ट्रेनिंग देण्यासाठी मी आलोय, तर जो मेसेज आहे तो मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. एवढं बोलल्यानंतर जेवढे समोर 120 शिक्षक बसलेले होते त्यांनी 3 तासाचं ट्रेनिंग पूर्ण कंप्लीट केलं आणि शेवट जाताना त्यांनी पाठीवर थाप टाकली आणि म्हटले की वाघाला, वाघाचं म्हणजे वाघाला एक मांजरीचं पिल्लू शिकून जातंय, मानलं म्हणे पट्ट्या तुला. त्यावेळेस असं वाटलं की जिंदगीत आपण काहीतरी आज कमवलं आणि त्या तिथून या कार्यामध्ये झेप घेतली आणि आज 12 वर्ष आले त्या संस्थेमध्ये मी.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग बिब्रोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.